जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
विघ्नहर्ताच्या आशीर्वादाने टळला महेश गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ला. 6 गोळ्या अंगावर झेलून पुन्हा महेश गायकवाड यांनी सुरू केली आपली जनसेवा. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून महानगरपालिकेच्या मूलभूत सुविधा अंतर्गत रचना पार्क येथील विघ्नहर्ता पार्क सोसायटीत पोहोच रस्त्याचं सुशोभीकरण केलं जाणार आहे. महेश गायकवाड यांचे मोठे बंधू घनश्याम गायकवाड, शिवदास गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या विकास कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. विघ्नहर्ता पार्क सोसायटीतील रहिवाशांनी महेश गायकवाड यांच्याकडे सोसायटी परिसराच्या सुशोभीकरणाची मागणी गेल्या काही महिन्यांपूर्वीच केली होती. या संदर्भात महेश गायकवाड यांच्या पाठपुराव्याने सुशोभीकरण करण्याकरिता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं निधी मंजूर झाला असून शनिवारी सायंकाळी या कामाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिवदास गायकवाड, उपशहर संघटक प्रशांत बोटे, उपविभाग प्रमुख कृष्णा पाटील, शाखा प्रमुख प्रशांत अमीन, अविनाश गायकवाड, महिला विभाग प्रमुख सुजाता शिंदे, नीता केणी, निलेश रसाळ, सावंत, कदम, नायडू, पतोडे, गुरव, साखरे, कळमकर आदींसोबत सोसायटीतील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून शनिवारी या मागणीची वचनपूर्ती झाली. यावेळी स्थानिक नागरिकांनी महेश गायकवाड यांना दीर्घायुष्य लाभो आणि जनहित सेवा ही त्यांच्या हातून घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. यासोबतच महेश गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचे शिवसैनिक यांनी निषेध व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या. दिलेले आश्वासन पूर्ण केल्याबद्दल रहिवाशांनी शहर प्रमुख महेश गायकवाड व त्यांच्या समर्थकांचे आभार व्यक्त केले.
महेश दादांच्यावरती एवढा भ्याड हल्ला होऊन सुद्धा त्यांनी आम्हाला विघ्नहर्ता पार्कला जो त्यांनी वचन दिला होता तो त्यांनी पूर्ण केला. ते या परिस्थितीमध्ये असतानासुद्धा तर विघ्नहर्ता पार्क आम्ही नेहमी त्यांचे ऋणी राहू, कायम त्यांच्या पाठीशी राहू आणि आभारी आहोत त्यांचे.
विघ्नहर्ता पार्कचा रहिवासी तसंच सेक्रेटरी आहे आणि मला सांगू इच्छितो की आम्ही अर्ज दिल्यानंतर 2 महिन्यामध्ये हे काम जे आहे ते सुशोभीकरणाचं चालू झालेलं आहे आणि त्याचं सांगू इच्छितो की आम्हाला जास्त पाठपुरावा देखील करण्याची काही आवश्यकता पडलेली नाही आहे. त्यांचे पदाधिकारी, शाखेतली प्रत्येक कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा विघ्नहर्ता पार्क सोसायटीतर्फे. धन्यवाद.
एक महिना झाला आहे. आज आमच्या सर्वांचे महेशदादा एका भ्याड हल्ल्यातून बचावले आणि आपल्या सर्व बचावण्याचं कारणच आहे महेशदादांच्या पाठी आपण जर बघत असाल आजूबाजूला आणि पूर्ण कल्याण शहरामध्ये त्यांचे जे चाहते आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारा जो एक विशिष्ट वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, मोठ्या संख्येने महिला भगिनी आहेत, या सर्वांचे आशीर्वाद आज महेशदादा आपल्यासोबत आहे आणि काही दिवसांनी ते स्वतः कार्य करण्याकरता बाहेर येतील. परंतु आजचा जो विशेष कार्यक्रम आहे, आजचा विशेष कार्यक्रम याला असं म्हणता येईल, कारण आजपर्यंत महेशदादांनी प्रभागामध्ये जे जे जिथे ते शब्द दिलेले आहेत नागरिकांकरता, कारण आजपर्यंत कल्याणपूर्वमध्ये कुठली अडचण असेल तर सर्व नागरिकांसमोर आजच्या तारखेला तरी एकच पर्याय राहिलेला फक्त महेशदादा. आणि त्यानुसार कुठल्याही नागरिकांची कुठली समस्या सुटली नाही तर जी नागरिक आहे, जी आपले प्रभागातली नागरिक जे आहेत ते फक्त महेशदादा एक महेशदादा असं त्यांना नाव आठवतं आणि त्यानुसार ते आपल्या कार्यालयात आल्यानंतर त्यांनी निवेदन दिल्यानंतर त्यांचं कार्य हे पूर्णपणे केलंच जातं. त्यानुसार आज विघ्नहर्ता पार्कला गेल्या 8 ते 9 महिन्यापूर्वी विघ्नहर्ता पार्कने आपल्याला एक निवेदन दिलं होतं का दादा आमच्या इथे सुशोभीकरण झालं पाहिजे. त्यानुसार महेशदादांनी त्यांना शब्द दिला होता का मी कुठल्याही परिस्थितीत मला निधी भेटो अथवा न भेटो पण मी तुमचं हे कार्य करून देणार. त्यानुसार आज त्यांना दिलेलं वचन आज पूर्ण करण्याकरता इथे त्यांचे मोठे बंधू घनश्यामजी गायकवाड, त्यांचे छोटे बंधू शिवदासजी गायकवाड, या प्रभागातले शाखा प्रमुख, महिला प्रमुख, विभाग प्रमुख या सर्व इथे उपस्थित राहून त्यांनी दिलेला आज शब्द आम्ही पूर्ण करण्याकरता इथं आलेलो आहे. काही दिवस उद्यापासूनच इथे आज भूमिपूजन झालेलं आहे. इथे सुशोभीकरण करण्याचं काम चालू होईल.
Sharad Shinde, Aadiraj media, Kalyan.